कर्जत शहरातील ज्येष्ठ नेते आणि RPIचे नेते राहुल डाळिंबकर यांच्या बुद्धनगर येथील घरात आज सायंकाळी स्फोट झाला. त्या स्फोटमध्ये डाळिंबकर यांच्या घराचे मोठे नुकसान झाले असून महसूल विभागाने पंचनामा केला आहे. कर्जत शहरातील बुद्धनगर भागात राहुल डाळिंबकर राहतात. माजी नगरसेवक असलेले डाळिंबकर यांच्या घरात आज 8 वाजण्याच्या सुमारास जोरदार स्फोट झाला. अनेकांना गॅस सिलेंडरच्या स्फोट झाल्याचे बोलत होते, मात्र घराची पाहणी केली असता गॅस सिलेंडर आहे त्या स्थितीत असल्याने स्फोट कशामुळे झाला याचा शोध सर्वांनी घेतला. त्यात घरातील डेनिम कंपनीच्या बॉडी स्प्रेने घरात मोठा स्फोट झाला असल्याचे स्पष्ट झाले. हा स्फोट इतका मोठा होता की त्यात घराच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या आणि घरातील इलेक्ट्रिक वस्तू देखील जळाल्या आहेत. त्याचवेळी घराच्या पहिल्या मजल्यावर असलेले सिमेंट पत्रे देखील फुटले आहेत. त्यामुळे हा स्फोट किती मोठा होता हे स्पष्ट होत आहे. बुद्धनगर येथील डाळिंबकर यांचे घर दाट वस्तीत आहे, त्यामुळे आजूबाजूच्या घरांना धोका उद्भवण्याची शक्यता आहे. ही घटना कळताच कर्जत महसूल विभाग यांनी पंचनामा करून घटनेची दखल घेतली आहे. Bureau report, Karjat live.